नांदगावला रस्ता रोको आंदोलन, आंबेडकर प्रेमींनी केला रस्ता रोको आंदोलन. नाशिकला तीन दिवसांपूर्वी आक्षेपार्ह निनावी पत्रक व्हायरल झाल्याच्या निषेधार्थ आज नांदगाव शहरातील आंबेडकरी जनतेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते संविधान चौकपर्यंत मोर्चा काढत रस्ता रोको आंदोलन करत निषेध व्यक्त केला. नाशिक येथील काळाराम परिसरातील हिंदू युवा वाहिनीच्या जी संघटना अस्तित्वात नाही त्या संघटनेच्या माध्यमातून काही समाजकंटकाने बौद्ध व मातंग समाजाबद्दल जातीवाचक शब्दाचा उल्लेख करून धमकी देऊन दोन समाजामध्ये द्वेष पसरविण्याचा प्रयत्न केला. या समाजकंटकास कठोर शिक्षा व्हावी याकरिता हा मोर्चा काढत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आंबेडकरी समाज व भाजप, शिवसेना, शिंदे गट, काँग्रेसचे पदाधिका पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दुतर्फा वाहनांची लांबच लांब रांगा लागल्या असून यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Awaaz N News Marathi, Nandgaon.
Nashik शहरातील काही सनातनी विचाराचे भडवे एकत्र येऊन त्यांच्यामध्ये काय आपसात वाद होता याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, परंतु जातीचा आधार घेऊन बौद्ध बांधव आणि मातंग बांधव यांच्या जातीबद्दल गलिच्छ असं त्या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिर सत्याग्रह हा सलग पाच वर्ष अविरतपणे चालू ठेवला आणि या देशातील शोषित पीडित दलितांसाठी काळाराम मंदिर खुलं करण्यात आलं, त्याच काळाराम मंदिरामध्ये कुठल्याही प्रकारच्या शूद्राने, मातंग बांधवाने किंवा शूद्राने या मंदिरामध्ये प्रवेश करू नये आणि प्रवेश जर केला तर त्याला पूर्वीचे दिवस आणल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं पत्र काढून ते वितरित करण्यात आलं.
फुल्यांचा, शाहू महाराजांचा, सर्वांचा आपला देश आहे महाराष्ट्र आणि सर्व भारत, तर सर्वांनी एकत्र राहून ज्या वेळेस बाबासाहेबांनी काही संविधान लिहिलं त्या टायमाला त्यांनी कोणाचा विचार केला नाही का? त्यांनी सर्वांचा विचार करून तर त्यांनी संविधान लिहिलंय. आणि तुम्ही अशी मागे लपून छपून आई काय घालता? हे आमचं म्हणणं आहे.